नमस्कार मित्रांनो, हिंद केसरी बकासुर आज 10व्या गटातून गट पास झालेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र आहे. आणि बकासूरचा पैरा चिक्याबरोबर होता आणि या मैदानात मथुर पण आला होता. मथुरचा पैरा आज थैमान ग्रुप साखरवाडी यांच्या बावऱ्यासोबत करण्यात आलेला होता. तिसऱ्या गटात गाडी गट पास झालेली आहे. आणि मित्रांनो, शिरसोडीकरांची रायफल ही अकलूजच्या मैदानामध्ये 8व्या गटात गटपास झालेली आहे आणि आज रायफलचा पैरा देवाभाईबरोबर करण्यात आलेला होता. पहिल्यांदाच गाडी पळालेली आहे ही आणि उत्तमरित्या पळाली आहे, सेमीला पात्र झाली आहे. तसेच पुसेगावचा ओरिजिनल हिंदकेसरी घरणिकीचा राजा पण 13व्या गटातून गट पास झालेला आहे. मित्रांनो, आज घरणिकीच्या राजाचा पैरा हा सावकारबरोबर करण्यात आलेला होता. देवाभाई आणि शिरसोडीकरांची रायफल 8व्या गटातून गट पास झालेली आहे, सेमी फायनलसाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.